केंद्र सरकार विश्वगुरू आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान गेली अनेक वर्ष सुरू आहे आणि केंद्र सरकारची ही भूमिका आहे की खरं म्हणजे स्वच्छता हीच सेवा आहे. स्वच्छता हा स्वभाव असला पाहिजे आणि स्वच्छता हा संस्कार असला पाहिजे. आणि या भावनेतून एक प्रकारे हा केवळ उपक्रम नाही तर ही एक चळवळ म्हणून केंद्र सरकारने सुरू केली आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आता आपण गणेशोत्सव साजरा करतोय. गणरायाला आपण 17 तारखेच्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे आणि 17 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता भारत दिवस अशा प्रकारचा एक मोठी चळवळ देशभर उभारली जाते. आपल्या ठाणेकरांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं. ठाणेकर हे जागृत आहेत, अतिशय ज्याला म्हणता येईल की सर्व उपक्रमामध्ये उत्साहाने आणि हिरिरीने भाग घेणारे आहेत. आणि म्हणून मी ठाणेकरांना, जागरूक नागरिकांना, बचत गटांना, निरनिराळ्या मंडळांना, निरनिराळ्या NGOजना, रोटरीजना, पक्षांना, विविध संघटनांना, अशा सर्व प्रकारच्या समूहांना मी विनंती करतो की या केंद्र सरकारच्या उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊया. वेळोवेळी आपण सहभागी झालेलोच आहोत, परंतु विशेष करून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या स्वच्छता अभियानामध्ये, स्वच्छतेच्या चळवळीमध्ये आणि भारत स्वच्छता दिवस या उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊया अशा प्रकारची मी विनंती करतो. धन्यवाद.